नमस्कार. वैजाली नांदर्डे गावाला जोडणारा पूल कोसळला. वाकी नदीला पूर आल्याने फाउंडेशन गेले वाहून. शहादा तालुक्यातील वैजाली व नांदर्डे गावांना जोडणारा पूल कोसळला. नांदर्डे करणखेडा या दोन्ही गावांचा संपर्क तुटला. शहादा तालुक्यातील वैजाली ते नांदर्डे या गावादरम्यान वाकी नदी वाहते. त्या वाकी नदीवर रहदारी व वाहतुकीसाठी पुलाची निर्मिती करण्यात आली होती. परंतु दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये तो पूल रहदारीसाठी बंद करण्यात आला होता व वाहतूक नांदर्डेपासून शहाद्याकडे अवजड वाहतुकीसाठी तरावत प्रकाशा असा पर्यायी मार्ग व इतर लहान वाहनांसाठी नांदर्डे करणखेडा वैजाली असा पर्यायी मार्ग वापरण्यात येत होता. नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून ते जोपर्यंत पुलाचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत नांदर्डे ते वैजाली गावादरम्यान वाकी नदीवरील पुलावरून होणारी वाहनांची वाहतूक बंद करण्याचा आदेश देण्यात आला होता. कारण तो पूल केव्हा कोसळेल याची कोणतीही शाश्वती नव्हती. म्हणून दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी वाकी नदीला मोठा पूर आल्याने पूल पूर्णपणे कोसळला व पाण्याच्या प्रवाहात पुलाचे फाउंडेशन पूर्णपणे वाहून गेले. दरम्यान नांदर्डे ते करणखेडा या दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. वेळेत जिल्हाधिकारी यांनी पूल बंद केल्यामुळे अनर्थ टळला असे म्हणता येईल. K ten news network.